उज्जैनाय महाकालं ओंकारं ममलेश्वरं परल्यां वैद्यनाथं च दाकिन्यां भीमाशंकरं सेतुबन्धे तु रामेशं दारुकावने नागेशं दारुकावने वाराणस्यां विश्वेशं त्र्यम्बकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्मं कृतं पापं स्मरणेन विनश्यति। इति द्वादश ज्योतिर्लिंगानि संपूर्णम्।
सोने सांगवीचे सरपंच मुकुंद मामा कनसे व त्यांच्या पत्नी मनीषाताई कनसे यांच्या घरी आज महाकाल साक्षात मुक्कामी राहणार आहेत आणि सर्वांनी मिळून सर्व गावकऱ्यांनी मिळून हे योग्य निर्णय घेतला आणि महाकालेश्वरचं मंदिर खूप छान प्रकारे बांधलेलं आहे. आता तुम्ही बघू शकतात, महाकाल साक्षात आज ताईंच्या घरी राहणार आहेत आणि त्यांची प्राणप्रतिष्ठा ही आज त्यांची प्रतिमा ही तांदळामध्ये ठेवलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी तांदळातून बाहेर काढून थेट मंदिरामध्ये ते प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तुम्ही बघू शकता, सर्व गावकरी महिलांनी खूप छान प्रकारे योग्य मार्गदर्शन, सपोर्ट करून एकमेकांना सहकार्य केले आणि असंच असायला पाहिजे. प्रत्येकानं जर पुढाकार घेतला तर सर्वांनी मिळून हा सपोर्ट करायलाच पाहिजे. म्हणून नंदीवरती पण तांदूळ ठेवण्यात आले आणि प्राणप्रतिष्ठा एक तांदळामध्ये झाकून ठेवलेले आहेत देव, बघू शकता तुम्ही. आणि सर्व महिलांची तडजोड होती. बघा, महिला पटापट पोते उचलूनही, म्हणजे एक महिला पुरुषांच्या बरोबरीनं काम करू शकते. बघू शकता तुम्ही. मलाही मान मिळाला की तिथे त्यामध्ये तांदूळ टाकण्याचा खूप छान योगायोग होता आणि आज श्रावणातील सोमवार होता आणि आज साक्षात महाकाल त्यांच्या घरी आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात, खूप छान वाटलं, मनाला प्रसन्न वाटलं आणि सर्व गावकऱ्यांचे मनापासून खूप आभार की सर्वांनी थेंबे थेंबे तळे साचे तसेच म्हटले की एकमेकांना सहाय्य केलं तर प्रत्येक गोष्ट सक्सेस होतेच, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सिद्ध झालं. श्री शिवाय नमस्तुभ्यम.